नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईन्समधून मोठी बातमी समोर येते आहे. शेतकऱ्यांना मिळणार मजबूत पाणंद रस्त्याचे जाळे, मुख्यमंत्री फडणवीस यांची विधानसभेत घोषणा. 14 जुलै 2025 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत जाहीर केले की येत्या 5 वर्षात राज्यातील सर्व शेतकऱ्यांना मजबूत पाणंद रस्ते मिळतील. ग्रामविकास विभागाच्या 25 ते 15 योजनेअंतर्गत 50% निधी उपलब्ध होईल. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन होणार असून ती एका महिन्यात अहवाल सादर करेल. नागपूरचा यशस्वी पाणंद रस्ता पॅटर्न राज्यभर राबवला जाईल. धामणगाव रेल्वेचे आमदार प्रताप अडसड यांनी नियम 105 अंतर्गत ही मागणी लावली. त्यांना आमदार अभिमन्यू पवार, सुमित वानखडे, राजेश बकाने, प्रदीप तायडे यांच्यासह अनेक आमदारांचे पाठबळ मिळाले. शेतकऱ्यांना मशागत, कापणी आणि मालवाहतुकीसाठी रस्त्यांची गरज आहे, पण अनेक ठिकाणी पाणंद रस्ते बंद किंवा अडकलेले आहेत. या योजनेमुळे शेतमाल वाहतूक आणि यांत्रिक शेतीला गती मिळेल असा विश्वास आहे. हा शेतमित्र रस्ता प्रकल्प कसा आकार घेणार? अधिक अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.